ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
श्रावण महिन्याच्या निमित्ताने रुद्र मोटर्स तर्फे टाटा मोटर्सच्या सर्व गाड्यांचा टाटा मोटर्स श्रावण महोत्सव हा कार्निवल पंडित फार्म हाऊस, डीपी रस्ता, पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे. टाटा मोटर्सने नुकतीच लॉन्च केलेली भारतीय बनावटीची curve petrol diesel electrical vehicle गाडी लॉन्च करण्यात आली. यावेळी महेश सूर्यवंशी, रंजीत तावडे, सुनील चंदोरे, सुधाकर पनले, पद्माकर पवार, सतीश नाईक, अभय मोहिते आदीसह बँकिंग क्षेत्रातील संचालक मंडळी उपस्थित होते. दिवाळी, दसरा, गणेशोत्सवाच्या निमित्ताने ग्राहक गाडी खरेदीसाठी पसंती दर्शवतात. एकाच छताखाली ग्राहकांना सर्व गाड्या पाहता याव्यात यासाठी या कार्निवलचे आयोजन करण्यात आले आहे.
या पवित्र सणाच्या मी सुरुवातीलाच मनापासून शुभेच्छा देतो. की गाडी आत्ताच मी त्या ठिकाणी लॉन्च केल्यानंतर पाहिलं की गाडी ही सामान्य ग्राहकाला परवडणारी अशी गाडी आहे, कारण पेट्रोल, डिझेल आणि EV या तीन प्रकारामध्ये उपलब्ध आहे. आत्तापर्यंतच्या गाड्या साधारणतः 250 ते 300 किलोमीटर त्यांची रेंज असायची, परंतु साधारणतः 450 किलोमीटर ही गाडी त्या ठिकाणी धावणार आहे. सहज सकाळी पुण्यावरून निघाल्यानंतर मुंबई करून आपण परत येऊ शकतो, अशा पद्धतीची कॅपॅसिटी त्या गाडीची आहे.
टाटा हे नाव संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये एक वेगळ्या प्रकारचं ब्रँड आहे. टाटा म्हणजे विश्वासार्हता, टाटा म्हणजे ट्रस्ट. त्यामुळे टाटांचे जे जे उत्पादन असतात ते सर्व उत्पादनं चोखंदळ ग्राहकाच्या पसंतीला उतरलेली आपण गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पाहत आलो. टाटांच्या व्हेकल सिरीजमध्ये सतत त्या ठिकाणी त्यांचं प्लॅनिंग अँड रिसर्च डेव्हलपमेंट सतत नवीन नवीन शोध त्या ठिकाणी लावत असतं आणि ग्राहकांच्या अपेक्षा कोणत्या आहेत, काळाची गरज कोणती आहे आणि काळाबरोबर त्याच्यामध्ये तंत्रज्ञानामध्ये सुधारणा करून सतत नवीन नवीन अशा प्रकारचे वेगवेगळे व्हर्जन त्या ठिकाणी ग्राहकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामधलंच एक कर्व EV हे 450 किलोमीटरपर्यंत एकदा चार्ज केल्यानंतर 450 किलोमीटरपर्यंत हे व्हेकल जातं. पुणे जिल्ह्यामधल्या सर्व शेतकऱ्यांनी जर ह्या वाहनाचा त्या ठिकाणी वापर केला की वाहन खरेदी करण्याला त्यांनी त्या ठिकाणी पसंती द्यावी. टाटाचे मजबूत अशा प्रकारचे वाहन आहेत, मेंटेनन्स त्या ठिकाणी कमी असतो. त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस 450 किलोमीटर एकदा रिचार्ज केल्यानंतर जाणार आहे तर त्या ठिकाणी खर्चही कमी होणार आहे.
जास्तीत जास्त पुणेकर नागरिकांनी या कार्निवलला भेट द्यावी असं आवाहन रुद्र मोटर्सचे संतोष माने, नितीन देशमुख आणि टाटा मोटर्स रिजनल मॅनेजर भूषण चव्हाण यांनी केले. टाटा मोटर्स श्रावण महोत्सव हा 19 ते 23 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. तसेच आठवड्याभरासाठी लाखो रुपयांची सवलत गाडी खरेदीवर मिळणार आहे.
इथं श्रावण महोत्सव टाटा मोटर्सच्या गाड्यांचा इथं आयोजित केलेला आहे. आता येणारा जो गणपती आणि दिवाळी दसरा सीझन आहे त्यासाठी सगळ्या कस्टमरला, ग्राहकांसाठी एका रूफ खाली सगळ्या गाड्या डिस्प्ले करून त्यांना बघायला मिळतील. आणि नवीन जी कर्व टाटा मोटर्सनी या महिन्यातच जस्ट लॉन्च केली EV आणि पेट्रोल डिझेल दोन्हीमध्ये, ही EV curve ही गाडी जी आहे कुपे डिझाईनमध्ये फर्स्ट टाइम इंडियन मार्केटमध्ये इंडियन मेकरनी बनवलेली गाडी आहे आणि टाटाच्या गाड्या म्हणजे सुरक्षता ही पहिली टॅगलाईन आहे आणि ती टाटाने नेहमीच दिलेली आहे. त्यासोबतही कस्टमरला ज्या ज्या फीचर्सच्या ज्या ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या सगळ्या या गाड्यांमध्ये नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉजी, 360 कॅमेरा, ADAS ह्यासारखे फीचर्स या गाड्यांमध्ये दिलेले आहेत. तर या कार्निवलमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि या इथे ज्या दिल्या जाणाऱ्या डिस्काउंट, ज्या आत्तापर्यंत कधीही टाटा मोटरनी किंवा टाटा कोणत्याही ब्रँडनी एवढा डिस्काउंट दिला नाही, अशा स्कीम्स या आठवड्यासाठी टाटा मोटरने दिलेला आहे. तर माझे सगळ्या पुणेकरांना एकच विनंती आहे की तुम्ही एक वेळेस पंडित फार्म्सला भेट द्या.
लॉन्चेस के बारे में आजकल जाना जा रहा है और पुणे टाटा का होम टाउन हो गया है और यहाँ पे टाटा का मार्केट शेयर हुंडई से भी ऊपर है। टाटा की जो नई गाड़ी आप ये देख रहे हैं, कर्व आई है। कर्व इसमें इलेक्ट्रिक व्हीकल में भी है और नॉर्मल आइस इंजन में भी आई है। इसमें सारी जितनी नई लग्जरी गाड़ी की टेक्नोलॉजीज़ हैं सारी इसमें दी गई हैं, चाहे वो ADAS system हो, चाहे 360 डिग्री कैमराज हो, हरमन का म्यूज़िक सिस्टम होगा अंदर से उसकी। अगर आप देखेंगे तो सेफ्टी वाइज भी इसका 5 स्टार रेटिंग इसको दी गई है। सीटिंग कैपेसिटी इसकी 5 लोगों की, 5 लोगों की बैठने की सीटिंग कैपेसिटी है। बूट टैंक इस कैटेगरी में हाईएस्ट है, 500 लीटर का बूट टैंक दिया गया है। आइस में इसके दो वेरिएंट्स आए हैं कर्व के, 45 किलोवाट्स के और 55 किलोवाट्स के। 45 किलोवाट्स का जो रेंज बता रहे हैं वो 400 किलोमीटर का देते हैं, प्रैक्टिकली 250 से 300 किलोमीटर की रेंज आएगी। और जो 55 kVA का है उसकी 500 की रेंज है, प्रैक्टिकली उसकी 400 से 450 की रेंज है इलेक्ट्रिक व्हीकल्स में। ये आइस इंजन में भी ये दोनों डीजल और पेट्रोल वेरिएंट में लॉन्च किया गया है और ये अपनी कैटेगरी की पहली ऐसी गाड़ी है जो SUV का इसका आगे से लुक होगा, इसकी हाइट SUV की है और कूपे डिज़ाइन है इसका। ये अभी तक मेरे ख्याल से किसी भी कंपटीशन में इसने लॉन्च नहीं हुई है ये गाड़ी, तो मुझे लगता है ये अपने आप में एक नया सेगमेंट क्रिएट करेगी। इसके अलावा जो टाटा की हाईएस्ट सेलिंग नेक्सॉन है और पंच है, ये टाटा को और फर्दर मार्केट शेयर में बढ़ाने की इसमें क्षमताएं हैं। और अभी हम ऑलरेडी थर्ड ऑल इंडिया लेवल पे थर्ड मार्केट शेयर होल्डर हैं और with this car we think that we are hopeful that we will be second number and crossing Hyundai.